सुटला. आई जानाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं कातरखटावकरांचं भव्य देव मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा सुटला. लढत चालू झाली. सुंदर गाड्या होत आहेत. सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. दोघात अतिशय सुंदर लढत चालू आहे. पड्याल साई, आड्याल सर्जा. अतिशय सुंदर आणि लढत झाली का? कुणी घेतला एक नंबर? पड्याल होते माळशिरस निमगावकर आणि आड्याल होते तांबेकर उरळी देवाची उरळी वडकीकर. आड्याल होता सनी ड्रायव्हर आणि पड्याल होता नाना ड्रायव्हर. ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलांच्या मध्ये लढत झाले. पंचांचा निर्णय अंतिम. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली फायनलची. दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली फायनलसाठी. कोण झाला एक नंबरचा मानकरी? पड्याल होते माळशिरसकर निमगावकर आणि आड्याल होते तांबे उरळी देवाची वडकीकर. ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलांच्या मध्ये.